राजीनामा द्या, राजीनामा द्या. अमित शहा राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. अमित शहा राजीनामा द्या.
अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अमित शहाचं करायचं.
भारतीय
संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
त्याच्या तोंडावर तोंडावर.
अमित शहा मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद.
या जातीवाद्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या जातीवाद्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख केला, त्यांचा अवमान केला. त्याबद्दल आज महाविकास आघाडीच्या वतीनं अमित शहाच्या प्रतिमेला जोडोमारो आंदोलन आम्ही या धाराशिव शहरामध्ये केलेलं आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रथमतः आम्ही सर्वांनी अभिवादन केलं. आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नाहीत, फॅशन आहेत म्हणत नाही, पण आम्ही त्यांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नसून ते आमच्यासाठी पॅशन आहेत. ज्यांनी आज अमित शहा ज्या पदावर आहेत ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं. आज आपण बघतो की भारतीय जनता पार्टीचे जे नेते मंडळी आहेत ते प्रत्येक महापुरुषाचा अवमान करत आहेत. मी या ठिकाणी आमची मागणी आहे की अमित शहा यांनी माफी मागावी आणि आपला गृहमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा. तसेच राज्यामध्ये आपण बघतो कायदा व सुव्यवस्थेची पूर्ण बोजवारा झालेला आहे. सरकार स्थापन होऊन आज महिना होत आहे, परंतु अजून यांच्या यांच्यात इतके भांडणं आहेत अंतर्गत, अजून खाते वाटप झालेलं नाही. आपण बघतो की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा द्यावी. तसेच परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी या युवकाला न्याय द्यावा, हे देखील आम्ही आज महाविकास आघाडीच्या या ठिकाणी मागणी केलेली आहे.